ते देखील तिथं जाणार आहेत. काय नेमकी प्रतिक्रिया? संघ मुख्यालयात पहिल्यांदाच
ते काय करणार आहेत हे मला माहीत नाही, पण त्यांनी सांगताना सांगितलं की आम्ही यशवंतराव चव्हाण यांची विचारसरणी घेऊन पुढे जाणार आहोत, शरद पवारांची नाही. त्यामुळे यशवंतराव चव्हाणांची विचारसरणी काय होती हे त्यांच्या पुस्तकात त्यांनी लिहून ठेवलंय. आता बघायचं यशवंतराव चव्हाण कितपत त्यांच्या रक्तात गेलेत.
पण दरवेळी असा एक प्रघात आहे का भाजपचं सरकार असताना की सगळेच संघ मुख्यालयात जात असतात, मागच्या वेळी एकनाथ
मला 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 आज काही बोलायचं नाही. मी जेवढं बोललो तेवढं बरोबर आहे की यशवंतराव चव्हाणांचं फोटो लावतात, त्यांचे विचारसरणी आम्ही अंमलात आणणार आहोत असं म्हणतायत. त्यांना शरद पवारांचा फोटो म्हणजे आता तो तर संपलेला, तो विषयच आमच्यासाठी संपलाय. आता यशवंतराव चव्हाणांचे विचार काय आहेत अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, अख्ख्या भारताला माहिती आहेत. ते कसे अंमलात आणतात ते बघूया आपण.
याला लागूनच म्हणजे अजित पवारांबद्दल झालंच, पण छगन भुजबळ हे देखील तिथं जात आहेत. शाहू फुले आंबेडकरांचा ते वारसा सांगतात.
मी काय सांगतोय तुम्हाला, उद्याचा दिवस तर जाऊ द्या ना, कोण जातं कोण जात नाही हे तर बघा.
सलीम कुत्ता 1998 साली त्याचा मर्डर झाला असं वक्तव्य कैलास वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. आता याबाबत किती तथ्य आहे, SIT स्थापन झालेली आहे, बडगुजर यांची चौकशी सुरू झालेली आहे. जर 1998 साली जर
हे सगळं फक्त माहोल क्रिएट करण्यासाठी असतं. कोण बडगुजर, कोण सलीम कुत्ता, कोण इक्बाल टकल्या, काही नसतं. माझ्या बाजूला मी मुंब्र्यातनं प्रतिनिधित्व करतो, कोण बाजूला उभं राहून राहतं कोणाला माहितीये काय? कोणाला फोटोग्राफ आहे बाबा तुझं काय रे चारित्र्य सर्टिफिकेट आहे का रे, पोलीस क्लिअरन्स आहे का, असं विचारणार काय? हे फक्त नाटक असतं. निवडणूक आली की कुठेतरी दाऊद इब्राहिमला आणायचा, कुठेतरी ड्रग्जला आणायचं, कुठेतरी कोणीतरी एक आरोपी आणायचा आणि तो चिटकून टाकायचा. त्याच्यात काय मोठे? जे इथे येऊन बाईट देतात ना तेच ते.
दाऊद पाकिस्तानामध्ये दाऊदवर दोषप्रयोग झालाय अशी माहिती सध्या समोर आलेली आहे.
नाही तर दाऊदवर काय झालं हे काय आपलं काम नाही ना. दाऊद या देशाचा दुश्मन आहे हे सर्वज्ञात आहे. दाऊदला काय झालं तर
आता मोर्चा काढलेला होता मुंबईमध्ये, त्याच्यावरती राज ठाकरेंनी म्हटलंय की महाविकास आघाडी एक वर्ष झोपली होती का आणि त्यांना त्यांची सेटलमेंट पॉवर वाढवायची आहे म्हणून त्यांनी हा मोर्चा काढलेला होता.
हे बघा, महाविकास आघाडी म्हणजे शिवसेनेने घेतलेली भूमिका, प्रत्येक भूमिका ही महाविकास आघाडीची भूमिका आहे असं नाहीये. त्यामुळे एक वर्ष झोपलं होते का आणि हे होते का, ही गोष्ट वेगळी. आता सेटलमेंटच्या बाबतीत राज ठाकरेंपेक्षा कोणाला जास्त माहिती असणार?
सर, पुरेसं संख्याबळ नसल्याने राज्यसभा आणि विधान परिषद हा उमेदवार निवडून आणण्यासाठी शरद पवार गटाला आणि ठाकरे गटाला कुठेतरी कसरत करावी लागते, सुद्धा माहिती समोर येते.
नाही, आमची संख्या कमी आहे. आमची संख्या कमी असल्यानेच काही जण राज्यसभा मिळवण्यासाठी माझ्यावर टीका करत असतात. त्यांचा उद्देश एवढाच आहे की त्यांना राज्यसभा मिळावी. म्हणजे मी एकमेव असा माणूस आहे ज्याच्यावर अजित पवार गटातनं टीका होत असते आणि एक काही विशिष्ट माणसं करत असतात. त्यांना फक्त आम्ही जितेंद्र आव्हाडांना भिडतो आहोत, आम्ही जितेंद्र आव्हाडांशी लढतो आहोत, आम्ही हे करतो आहोत, आम्ही ते करतो आहोत, आम्ही सगळं जितेंद्र आव्हाडांविरुद्ध करतोय, राज्यसभा द्या. जर माझ्यावरती टीका करून राज्यसभा मिळणार असेल आणि कोणाचं नशीब फळफळणार असेल तर देव त्यांचं भलं करो.
सर, विधिमंडळाच्या 25 समित्यांचं कामकाज गेल्या 1.25 वर्षापासून ठप्प आहे.
अहो, विधानसभा नाही, महाराष्ट्र ठप्प आहे. तुम्ही कसल्या त्या 26 कमिट्या घेऊन बसल्या? चला, झाले प्रश्न, तुमच्याकडे प्रश्न नाहीये. कुठला? पालघरचा जिल्हाध्यक्ष म्हणून ह्याच्यातल्या अंतर्गत अनेक गोष्टी आहेत जी मी इथे बोलू शकत नाही. माझ्यावर माझ्या बापाचा दबाव नव्हता, ते इथनं काय येणार?